अतिशय देखण्या, भव्य दिव्य, नियोजनबद्ध आणि लोकांच्या स्मरणात कायम राहील अशा लोकाशा महोत्सवाच्या सांगता सोहळ्यात महाराष्ट्रातील नामांकित नवरत्नांचा लोकाशा भूषण पुरस्काराने गौरव करण्यात आलेला आहे. याच कार्यक्रमात वयाची 75 वर्ष पूर्ण केलेल्या दाम्पत्याचा सन्मान आणि एकत्र आदर्श कुटुंबाचा सन्मानही करण्यात आला. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अतिशय मनमोकळ्या भावना व्यक्त करताना अजितदादा पवार यांनी बीडच्या विकासाचा लेखाजोखा जसा आपल्या भाषणातून मांडला, तशा बीडकरांनी या जिल्ह्याची प्रतिमा बदलण्यासाठी सामुदायिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचेही सांगितले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील नामांकित नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्कार देऊन यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते 1 लक्ष रुपये रोख, सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन गौरवण्यात आले. सहकार आणि शैक्षणिक क्षेत्रात दिला जाणारा लोकाशा भूषण पुरस्कार राधेश्यामजी चांडक यांना प्रदान करण्यात आला. अजितदादा पवार यावेळी म्हणाले,
बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधेश्यामजी चांडक. चांडकजी, तुम्ही मागाशी बोलत असताना काही पतसंस्थांच्या बाबतीमध्ये सांगितलं. माझी विनंती आहे की त्याबद्दल तुमचं एक मला लेटर हेडवर पत्र द्या. मी त्याच्याबद्दलच्या सूचना मुंबईमध्ये गेल्यानंतर सहकार विभागाला, सहकार सचिवाला, सहकार आयुक्ताला, त्या बाबतीमध्ये सहकार मंत्र्याला देऊन त्याच्यातनं मार्ग काढतो. त्यामध्ये ज्या चांगल्या संस्था महाराष्ट्रामध्ये चालतात त्याच्यामध्ये चांडक साहेबांच्या बुलढाणा अर्बन बँकेचा उल्लेख अतिशय वरच्या क्रमांकावर करावा लागेल. आज जवळपास त्या बँकेचं डिपॉझिट 14,000 कोटीच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे. त्यांनाही लोकाशा हा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. 1000 रुपयाच्या भांडवलावर स्थापन झालेल्या या बँकेनं शेतकरी असेल, कष्टकरी समाजाच्या आर्थिक प्रगतीत महत्त्वाचं योगदान दिलं. मला तुमच्यामुळं सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याची संधी मिळाली. हेलिकॉप्टरने अनेकदा देवेंद्रजी, मी किंवा एकनाथराव आम्ही जात असतो, त्यावेळेस अनेक भागामध्ये बुलढाणा संस्थेनी दिलेले वेअरहाऊस किंवा वेगवेगळ्या वास्तू उभ्या राहिलेल्या आम्ही त्या ठिकाणी पाहत असतो. ग्रामीण भागामध्ये आरोग्य सुविधा, ग्रामीण विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाच्या माध्यमातून चांडक साहेबांनी केलेलं कार्य हे कौतुकास्पद आहे. त्यांचाही या ठिकाणी पुरस्काराने गौरव झाला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. मधून अधून वेगवेगळ्या प्रकारच्या राजकीय बातम्या देखील त्यांच्या बाबतीत येत असतात, परंतु त्यांनी स्वतःला या क्षेत्राला वाहून घेतलेलं आहे हे मी आज देखील पाहतो. आणि त्यांचा संस्था चालवण्याचा अतिशय पारदर्शक अशा प्रकारचा दृष्टिकोन असतो आणि त्याच्यामुळं ते आजपर्यंत ह्या क्षेत्रामध्ये अतिशय मजबूतीनं टिकलेले आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतात.
आदरणीय सर्व नवरत्न कार्यक्रमाचे संयोजक मान बंधूजी, उपस्थित सर्व या ठिकाणी माता भगिनींनो, गेल्या 40 वर्षापासून मी सहकार क्षेत्रामध्ये काम करतो आणि या 40 वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी काय करता येईल हा विषय नेहमी डोळ्यापुढे ठेवला आणि गेल्या 25 वर्षापासून एक अन्न साखळी बुलढाणाच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रामध्ये उभी केली. त्यानंतर एक शीत साखळी, कोल्ड स्टोरेज, कारण की आपल्या देशामध्ये दरवर्षी 1 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त धान्य नष्ट होते फक्त ठेवण्याची व्यवस्था नसल्यामुळे. आणि गेल्या 25 वर्षापासून बुलढाणा अर्बन हेच काम करते. ग्रामीण भागातली सावकारी कशा प्रकारे नष्ट करता येईल, शेतकऱ्यांच्या मालाला कसे भाव मिळतील, गोदामाच्या माध्यमातून हा एक प्रयोग आम्ही बुलढाणा अर्बनच्या माध्यमातून केला आणि त्याला खूप यश मिळालं.
अजितदादा पवार यांनी यावेळी ज्या नवरत्नांना लोकाशा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले त्यांच्या कार्याचाही गुणगौरव केला. प्रत्येकाच्या कामाची अगदी सविस्तर नोंद त्यांनी आपल्या भाषणातून घेतली.